M S E D D C L meter reader कंत्राटी कामगार संघटनेतर्फे आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता एम I D C येथील महावितरणच्या सरकार कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. महावितरण कंपनीकडून संपूर्ण महाराष्ट्रात स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू असून त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून मीटर रीडिंगचे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांवर बेरोजगारीचे संकट आले आहे. या पार्श्वभूमीवर M S E D D C L meter reader कंत्राटी कामगार संघटनेतर्फे आज जळगाव शहरातील महावितरणच्या मुख्य सर्कल कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे की स्मार्ट मीटरमुळे मीटर रीडर कामगारांची गरज कमी होत असून त्यांचे रोजगार धोक्यात आले आहे. यामुळे शासन आणि महावितरण प्रशासनाने तातडीने यावर तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या धरणे आंदोलन आंदोलन दरम्यान कामगारांनी स्मार्ट मीटर हटवा, रोजगार वाचवा अशा घोषणांनी हा परिसर दणाणून सोडला होता. यावेळी M S E D D C L meter reader कंत्राटी कामगार संघटनेचे अध्यक्ष रमेशदास जांगडे, सचिव दीपक बघोले, कोषाध्यक्ष सुधीर बारसागडे, समाधान सोनवणे, नरेश मेंढे, युसुफ खाटीक, राहुल ठाकूर, मनोज सपकाळे, रिसाल तडवी, शुभम चौधरी, लखन परदेशी, संदीप पाटील, मुनाफ तडवी, कौतिक पाटील, योगेश तायडे, निखिल पवार, नईम शेख, पंकज चौधरी, शेख इसरार आदींची यावेळी उपस्थिती होती.
मी समाधान सोनवणे, अ, मीटर रीडर संघटनेचा सदस्य जे पदाधिकारी, तर आम्ही अजून बाहेर काही निवडले गेलेले नाही आहे. आहे आम्ही पदाधिकारी, पण सर्वच पदाधिकारी आहेत. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आज अ, दिनांक एक दोन हजार पंचवीस आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचवाव्या या कारणाकरता आम्ही अगोदर अ, अभियंता साहेबांना, कलेक्टर साहेबांना व आमदार खासदार यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे की आम्ही आमचा रोजगार जो आहे तो आम्हाला शासक मिळावा. आमच्या ज्या मागण्या आहेत की बुवा आम्हाला अ, सामील करून घेण्यात यावं. जसं आम्हाला कुठल्याच गोष्टीच्या पी एफ वगैरे, ई एस I वगैरे हा काही लागू नाही आहे आमच्या. तर आमच्या मागण्या आहे की बुवा मीटर रीडर हे पद अ, कायम स्वरूपात अ, म्हणून सण जाऊ द्या, राहू द्या.
लागू का?
संघटनेचे उद्दिष्ट एकच आहे की बा आमच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण झाल्या पाहिजे. आम्ही आज जर का आमच्या आज मागण्यांचा विचार नाही केला गेला वरच्या लेव लेवलच्या लोकांना, तर आम्ही बेमुदत काम बंद हे अ, कायमस्वरूपी ठेवणार आहेत.
आपण प्रीपेड मीटरमुळे आपलं आपलं काय नुकसान होणार आहे बसवल्यामुळे?
प्रीपेड मीटरमध्येचा विरोध तर नाही आमचा, पण ऑनलाईन जे मीटर रिडिंग जाणार आहे त्या त्याचा आमचा तो विरोध आहे. कारण की ऑनलाईन गे रिडिंग गेल्यानंतर मीटर रीडरांचं काम हे कायमस्वरूपी नष्ट होणार आहे. कारण की इतक्या वर्षापासून आम्ही म्हणजे अठरा एकोणीस वर्षापासून सर्व रीडर काम करत आहे. आमचा जो उदरनिर्वाह आहे त्या गोष्टीवर आमचा परिवार आमचा परिवारही त्या त्याच्यावर निर्भर आहे. जर का महाराष्ट्रातनं चाळीस हजार बेरोजगार होतील, त्यांचा प परिवारसुद्धा बेरोजगार होईल. या जर का असं बेरोजगार होत आहे आमच्या आता आता आम्ही बे बेमुदत काम बंद करलं आहे, पण तीव्र स्वरूपाचं आंदोलन यापुढे आम्ही करू. कारण की आमच्या परिवाराला सद सुद्धा रस्त्यावर घेऊन सर आम्ही आंदोलन करणार आहे.
यामध्ये बिल वाटपचा पण समावेश येतो ना?
हो.
तुमचं नाव सांगून द्या एक वेळ.
समाधान सोनवणे.